नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आषाढ महिना कधी आहे, त्याचे महत्त्व काय आहे आणि ह्या महिन्यामध्ये काय करावे आणि काय करू नये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना आहे. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या विठू माऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ, मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरामध्ये दाखल होतात. आषाढ महिन्यात पौर्णिमा तिथीला पूर्वाषाढा किंवा उत्तरषाढा नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला आषाढ किंवा आखाड महिना म्हणून ओळखले जाते. यंदा आषाढ महिना 6 जुलै 2024ला सुरू होणार असून 4 ऑगस्ट 2024ला संपणार आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. या काळात अनेक मराठी महिन्यांची सुरुवात होते. यंदा आषाढी एकादशीचा सण 17 जुलै 2024ला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्री भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात. त्यामुळे पुढील 4 महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. आषाढ महिना सुरू झाल्यानंतर काय करावे आणि काय करू नये हे आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आपण पाहू की आषाढ महिन्यात काय करावे. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या मंत्राचे नामस्मरण करावे. तसेच या महिन्यात सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात शुभ मानले जाते. हा महिना देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवतेच्या पूजनासाठी अत्यंत खास मानला जातो. या महिन्यात दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा असे करणे शुभ मानले जाते. तसेच या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फळे मिळतात. तर आता आपण पाहूया आषाढ महिन्यात कोणती कामे करू नये. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जाते. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. ह्या महिन्यात तामसिक अन्न, मद्य, मांसाचे सेवन करू नका असे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर ही होती छोटीशी माहिती. आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.